सध्या पश्चिम बंगालच्या उत्तर 24 परागण जिल्ह्यातील एका अनोख्या आणि धक्कादायक घटनेची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. एका व्यक्तीच्या मृतदेहाला अग्नी देता चितेतून 500 रुपयांच्या नोटा उडू लागल्या. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निमाई नावाचा व्यक्ती गाडी चालवून कमवलेले पैसे उशी आणि गादीमध्ये लपवून ठेवायचा. अंत्यसंस्कार करताना लोकांनी त्यांची उशी आणि गादी देखील चितेवर ठेवली. त्यामुळे चितेला अग्नी देताच गादी आणि उशीला आग लागली. त्यामुळे आतील पैसे आगीच्या धुरात उडू लागले. हे दृश्य पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. लोकांनी चितेवर पाणी टाकून आग विझवली आणि उशी आणि गादीतील नोटा जळण्यापासून वाचवल्या. पुतण्या पंचानन सरदार यांनी सांगितले की उशीच्या आत एक छोटी पिशवी होती, ज्यामध्ये काकांनी पैसे लपवले होते. पिशवीत प्रत्येकी 500 रुपयांचा बंडल भरले होते. त्यापैकी 16,000च्या नोटा जळाल्या होत्या. या जळालेल्या नोटा बदलून त्याला 7,150 रुपये मिळाले असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. परंतु लोकांनी चितेवर पाणी ओतून ती आग विझवल्याने अनेक लोक नाराज झालेले आहेत. असं करायला नव्हतं पाहिजे, असे सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांच्या येऊ लागलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.